अगं आजी, हे तू चटणी भाकर का बरं खायलीस? मम्मीनं तर भाजी केलती ना.
काय करू बापू, तुही माय मला रोज चटणी भाकर द्याय. तिला वाटायलंय मी चटणी भाकर खाऊन मरून जावाव आणि हे सगळी जायदाद माझी तिच्या नावावर व्हावं. मी म्हणलं होतं ह्या पोराला, ते पोरगी करू नको करू नको, माझ्या भावाची पोरगी कर म्हणलं होतं. 2 एकर शेत देणार होता माझा भाऊ, पण नाही, याला ह्याच पोरीच्या तुझ्या माईच्या माग लागायचं होता. असा गुरु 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 तुझ्या माग फिरत होता.
आणि आजी, हे पप्पा का बरं फिरत होते?
बापू, ते काय की लव्ह मॅरेज होय म्हणा, त्याला गुरु गुरु किंवा मला माहीत नाही बापू ते. आता तेच फिरायला तर गुरु गुरु काय करावं. लय माझ्या भावाची पोरगी केलं तर लय चांगलं राहत होतं. जाऊ दे आता.
अगं आजी, तू पण गुणानं बसत जाय की. माझ्या आईच्या पप्पाकडे कुटाळ्या कशाला करतोस?
हे ग बाबा बापू, आता हिंग त्या बाईचं पोरग एवढूस नाही, हे बी तिच्यावनीच बोलालय. मी का कुठं क्या केलो बापू, हिंग मी भाकर दिलं की खाऊन गुन्हानं बसतो. आता कसं करू देवा, या पोरग सुद्धा त्या बाईवनीच बोलाले. त्या बाईनं कायच केलं नाही देवा. उचल आता मला तू, नको नको आता, उचल आता, उचल आता, उचल मला.
<laughs> No, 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 no. <laughs>